आणि त्या बहनजी ह्या त्यांच्याच कार्यकर्ते आहेत, त्यांच्याच
हो,
बरोबर.
आशीर्वादानं
बरोबर बरोबर बरोबर.
राईट.
होय त्यांनी आपल्या कन्याप्रमाणे एका दलित मुलीला प्रोत्साहन देऊया म्हणून त्यांनी प्रोत्साहन दिलं.
हो.
बरोबर.
ते I A S होणार होत्या, हे त्यांच्या त्यांची पार्श्वभूमी अशी आहे.
हं.
ते स साहेब म्हणाले तू I A एसच्यापेक्षा समाजकार्यात पुढं हो, तू राष्ट्रपतीसुद्धा होशील. दोन हजार एकमध्ये बहनजींना राष्ट्रपती होण्याचा सुद्धा योगायोग आला होता, पण तो योगायोग काय निसर्गाच्या दुःखामुळे काय होऊ शकला नाही. काशीराम साहेबांनी भेट दिली आणि ते सी सी एम काशीराम साहेब काय मला वाटतं झालेले नाहीत, बहनजीच मुख्यमंत्री झालेले आहेत. आणि काशीराम साहेबांनी ठरवलं की ज्या आता मिस क्लार्क हे नाव कसं झालं हे तुम्हाला मी मगाशी सांगितलं, त्या इतिहासात मी परत काय पडत नाही, त्या नाही तुम्हाला जाणून घ्या, परंतु त्याच्यात परत रिपिटेशन म्हटल्यानंतर हे मगाशी रागवायला लागले, फार पाल्हाळीक होते म्हणून.
हां. नाही, बरोबर. हां. नाही, ठीक आहे.
पाल्हाळीक असं करायचं नव्हतं.
नाही नाही, हां.
ती मुलगी तिनं एका मुंबईच्या गव्हर्नरची मुलगी मिस क्लार्क, दहावीमध्ये फक्त असलेली मुलगी, बॅले डान्समध्ये प्रख्यात होती.
हो. हो हो. हो.
शाहू महाराजांच्यासाठी हॉस्टेलला निधी गोळा करण्यासाठी तिनं आपला डान्स करण्याची आपल्या वडिलांना, जॉर्ज व्हायलेट क्लार्क या आपल्या वडिलांना विनंती केली, माझा एक डान्स करा आणि डान्स अरेंज करा. दुसरी दुसऱ्या कोणास तरी ठरवला होता डान्स, कुठल्या तरी
हो, ठीक आहे.
पत्ता पाहिजे,
एका
हां.
माझा पत्ता दिला सगळा.
एका त्यातल्या कलाकार, जसं की आज आपण अमक्याचा डान्स हे करतो, अशोक सराफ असेल किंवा कोण असेल कोण असेल तसं.
हो, ठीक आहे. एक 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 हो, एक दोन लोकांचे नावं नंबर द्या.
मग त्या डान्स के केला, दोन तासाच्या डान्सला तिनं साडेसात तास तो डान्स केला,
के डी कांबळे, सतीश शंकराम माने, सतीश शंकराम
अच्छा.
साडेसात तास.
हां.
आजारी असतानाच ती सुद्धा ती मुलगी खरोखरच या दलित कार्यासाठी आपण हे भाग घेतो.
के डी कांबळे, हा?
आता दलित कार्य असं आहे की थोडक्यात त्याच्यात आपल्याला एक मिनिट किडी,
के डी कांबळे डेप्युटी चेअरमन.
हो, हळू. हां, बोल द्या त्यांना.
दोन मिनिट दोन मिनिट ते सुद्धा पत्रकार आहेत त्यांनी
हा
बोल
बोलून घ्यायला,
दादा बोलू द्या.
बोल द्या बोल द्या त्यांना.
दोन मिनिट किडीजी, त्याच्यात तुम्हाला नंतर मी इतिहास सांगतो, तुम्हाला मी नंतर आणि
बोल, हां.
हा बोला
सांगतो.
बोल बोला सर.
साहेब, बोला बोला.
येशू ख्रिस्तानं जसं गोरगरीब माणसांना मदत केली, आपल्याकडचे जसे संत तुकारामांनी केली मदत, त्यावेळा मोठ्या प्रमाणात जातीवाद होता, तर तुकाराम महाराजांनी यारे यारे सारे जण याचा अर्थ सगळे गोरगरीब सुद्धा येऊ देत माझं कीर्तन आणि हे ऐकायला, असं तुकाराम जसं म्हणाले.
हो हो.
ज्ञानेश्वरांनी सुद्धा स ब्राह्मणाचा माणूस ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर सोपानदेव असून त्यांना आपल्या घराचे दरवाजे उघडे ठेवले भागवत धर्म ऐकायला, कीर कीर्तन वगैरे. माझ्या कीर्तनाला आणि माझ्या आख्यानाला दलितसुद्धा येऊ देत म्हणून अगदी आपल्या भावांना सगळ्यांना समजावून सांगतो. तसं त्या प्रकारे त्या The Christian समाजाला दलित समाजाबद्दल अगदी आदर असा असल्यामुळं इथे जर जातीभेद आहे तर त्यांनी आपलं वेगळे ख्रिश्चन कंपाऊंड वगैरे ऐकले का तुम्ही? ख्रिश्चन कंपाऊंड करून आज आपल्याकडे मिस हे क कंपाऊंड बघा, E P E P हायस्कूलमध्ये कोल्हापूरचे असला तर माहिती होईल, सत्तावन्न एकर सतरा गुंठे जागा ऐकून माहिती आहे?
हो. A P J A P J high school.
हां, ती ती जी हे आहे ते ख्रिश्चन होण्यासाठी.
हं.
परंतु ख्रिश्चन समाज आमच्या या बाकीच्या एस सी सारखाच गरीब असल्यामुळं बाकीचे हो होम दांडगे आहेत, धन दांडगे आहेत, भीती दाखवली की गप होत्यात, गारटतात आणि त्याच्यामुळं सगळी जागा मोठ्या मोठ्या बिल्डरांना, बुलडोजरना आणि कोणकोण जी माजी मंत्री आहेत ते जागा खिशात ठेवून घशात बसलेत आणि ते काही पुढे येऊ देत नाहीत, असं अशी वस्तू आहे.
हं. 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 हां, हां, हां. हं, हं.
मग तिनं डान्स केला दोन तासाच्या ऐवजी that girl dance all the way for seven and half hours, साडेसात तास तिनं डान्स केला.
हं, हं. हं.
त्याच्यामध्ये ती आजारीसुद्धा पडली, तिला टायफॉईड झाला आणि त्या टायफॉईडमध्ये ती रिकव्हरी ते झाली नाही, ती बिचारी बरी होऊ शकली नाही.
हं.
टायफॉईड होऊन मुंबईच्या गव्हर्नरची मुलगी सर्वात जास्त, आता गव्हर्नर हा देश देशाच्या राज्याचा म्हटल्यानंतर त्यांना आजारीपणामध्ये शहरातले आणि राज्यातले सर्वात मोठे डॉक्टर्स आणले असतील तिने मुलीच्या इलाजासाठी.
प्रमुख. हं. हं.
इलाज झाला नाही, होऊ शकला नाही. त्या मुलगी तापाचा फणफणत ती आजारी पडली आणि दु वारली.
बरं.
या वडिलांचं अतिशय दुःख झालं.
हं.
महाराजांनी कोल्हापूरला त्यांनी तार करून सांगितलं, दुःख अंत झालेला आहे माझ्या मुलीचा.
हं.
महाराजही दुःखी झाले. महाराज परत मग मुंबईला येऊ काय म्हणाले त्यांच्या अंत्यविधीला, नको म्हणाले, ते अंत्यविधी झालेला आहे. आणि तिने एक डेथ नोट लिहून ठेवली, माझा सर्व जो निधी आहे तो निधी या हॉस्टेलला.
अच्छा.
तिचा सर्व निधी तिच्या वडिलांनी आपला काही निधी घातला, महाराजांनी त्याच्यामध्ये आपले एक हजार एक रुपये घातले आणि अशा तऱ्हेनं अकरा हजार एकशे अकरा रुपयेचा निधी या हॉस्टेलला मिळाला.
हं.
त्याच्यामधून महाराजांनी ही इमारत बांधून काढली आणि या हॉस्टेलचं नाव मिस क्लार्क हॉस्टेल असं दिलं.
हं, हं. बरोबर, बरोबर, बरोबर. हं, हं, हं.
तर तिच्या स्मरणार्थ
हं, हं, हं.
भाविले
या हॉस्टेलचं नाव बदललं नाही,
मिस वर्ल्ड.
नंबर पाहिजे होता आपल्याला.
नंतरच्या बॉडीनं बदललं नाही, आम्ही सुद्धा बदललं नाही, बदलण्याचा विचारसुद्धा डोक्यात आलेला नाही.
ठीक आहे. हं. बरोबर. हं.
संस्थेचं नाव आहे शाहू जनता शिक्षण संस्था.
हं, हं, हं.
शाहू महाराजांनंतर नाव कळावं म्हणून शाहू जनता शिक्षण संस्था आणि हॉस्टेलचं नाव मिस क्लार्क हॉस्टेल्स शाहू जनता शिक्षण संस्था असं आहे.
हं. बरं. Very good, very good.
हा त्याच्या मागचा इतिहास आहे.
हां, हां. हं, हं.
एकोणीसशे आठमध्ये या संस्थेचं पायारोपण झालं, पायाभरणी झाली. आज दोन हजार पंचवीस म्हणजे जवळजवळ एकशे अठ्ठावीस वर्ष झाली ही संस्था उभी आहे.
बरोबर.
आणि दलितांची संस्था म्हणून बाहेरचे काही धनदांडगे लोक काही देत नाहीत आम्हाला.
हं. हं, हं, हं.
गुजराती माणसं काही काहीतरी देतात. गुजराती याचा अर्थ गुजराती म्हणायचं नाही, ते तसं नाही.
हं, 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 हं.
मग आता बघा, परशुरामाच्या नावानं परशुराम महामंडळ आहे महाराष्ट्रात.
हं, हं.
गरज आहे का महाराष्ट्र ब्राह्मण समाजाला महामंडळ करायची?
नाही. हं.
ब्राह्मणांच्यात व्यापारी आहेत, सगळे आहेत, सगळं आहे, काय आहे?
हं, हं.
फडणवीससारखा माणूस, गडकरीसारखा माणूस आणि काय काय असं माणूस, ते असले मोठी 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 माणसं त्यामध्ये आहेत.
हं, हं.
त्यांना महामंडळाची आणि मंडळाची नव्हे कशाची कशाचीच गरज नाही.
हं. हं, हं.
तरी महामंडळामार्फत आहेत आणि ते हसत अस हसत असतात, आम्ही मंडळसुद्धा मिळवलं कसं म्हणून.
हं. हं. हं.
फोटो फोटो आहे की नाही, हसतात. म्हणजे त्या जातीला काही म्हणत नाही, पण महामंडळ आहे.
बरं, बरं. नाही, नाही. फॅक्ट आहे.
त्याच्यामध्ये पन्नास टक्के कर्ज बिनव्याजी कर्ज आहे बंधूनो.
हं, हं, हं.
आणि जास्तीत जास्त दलित समाजामध्ये उद्योजक कसले आहेत?
हं.
कुठं भाजीवाला, भाजी कशाची?
हं.
मेथीची भाजी पाच रुपये पेंडी.
हं, हं.
पावसाळा पण आला, आता ते पाचचा दोन झाला आणि दोनला कोण कुत्रं पण तोंड लावत नाही, हात लावत नाही, कशाला येते.
हं, हं. बरोबर, बरोबर.
याच्या पलीकडे उद्योजक कसे कसे आहेत ब्राह्मणात, अमक्यात तमक्यात तमक्यात, पण दलिताला कोणी काय नसतं किंवा काय. आता असा हा थोडक्यात इतिहास आहे. काशीराम साहेब दोन वेळेला येऊन गेले, त्या मुख्यमंत्री नसताना सुद्धा आले.
हं. हं.
मायावती जी मुख्यमंत्री होत्या दोन हजार दोनमध्ये, त्यावेळचा इतिहास म्हणजे शाहू महाराजांनी राखीव जागा सुरू केल्या.
हं. हं.
मराठा ब ब्राह्मण ब्राह्मण समाजात सुद्धा शेणवी म्हणून एक ब्राह्मण समाज आहे, हां, सी के पी म्हणून ब्राह्मण समाज आहे, फॉरवर्ड कम्युनिटी आहे, परंतु ते गरीब आहेत आणि म्हणून त्यांना सुद्धा राखीव केल्या.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
पारशांना तेवढ्या नव्हत्या आणि आपल्या समाजात गोरगरीब माणसांना चालू केल्या.
हं. हं. बरोबर.
त्याला शंभर वर्ष झाली.
हं.
मराठा समाजाला सुद्धा राखीव जागा होत्या.
हं, हं.
Even Marathas had reserved seats forwarded and rewarded by His Highness Shri Shahu Maharaj.
हं. हं, हं.
Shahu महाराजांनी, कारण मराठा सुद्धा शिकत नव्हते.
हं. हं. बरोबर, बरोबर.
मराठा समाजासाठी पहिल्यांदा जागा निर्माण करणारा राजा म्हणजे शाहू महाराज.
बरं. हं, हं, हं. बरोबर.
त्याच्याबद्दल आंबेडकरांनी सुद्धा शाहू महाराजांचं अभिनंदन केलेलं आहे. अगदी दोनमध्ये
हं, हं.
महात्मा त्यांना शाहू महाराज त्यांच्या राहत्या वसाहतीत आंबेड
हं, हं. एकोणीसशे एकोणीसला.
एकोणीसला भेटायला गेले त्यावेळेला आणि हां
हां, डिसेंबर. परळ, परळ.
वळली.
हां मध्ये वरळीच्या जवळ दामोदर हॉल म्हणून त्या भागात
नाही, दामोदर हॉलच्या बाजूला बी I T चाळ आहे, परळ म्हणतात त्याला.
परळमध्ये त्या
ते एक्कावन्न बावन्न नंबरचं हे आहे रूम, आम्ही जाऊन आलो तिथे परळ.
हां हां आणि मग असा तो थोडक्यात इतिहास आहे.
हं, हं.
त्या त्या त्यांना भेटायला शाहू महाराज तेवढ्या त्या परळमध्ये त्या चाळीत जायचे.
नाही, बरं. हां, हं. हं, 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 बरोबर.
अशा तऱ्हेचा हा इतिहास आहे.
हं.
या ठिकाणी दोन वेळेला मायावतीजी येऊन गेल्या, तिसऱ्या वेळेला काय त्यांची भेट होऊ शकलेली नाही.
हं, हं. हं, हं, हं.
परत त्यांना योगायोग यावा अशी माझी एक परमेश्वराकडं, परमेश्वर आहे का काय माहिती नाही, आहे असं वाटतं, नसेल असं सुद्धा वाटतं.
बहनजी पी एम बनून येतील, पुन्हा येतील आणि पी एम बनून येतील अशी इच्छा, आत्मविश्वास आहे.
हे येऊ दे ती
सी एम तर आता बनतीलच, पुन्हा पी एम बनतील आणि येतील, आम्ही घेऊन येऊ आणि त्या स्वतः येतील बहनजी, अशी आपण अपेक्षा करूया स्वतः.
आहे आहे हो, या या घेऊन या. आणि काय बहन जे आल्या पी एम होऊन तरी आम्हाला त्या आनंदच आहे.
हा.
आमच्या हॉस्पिटलला आम्ही आणि त्यांच्या वतीनं त्या देतील ती मदत खूप आम्ही स्वीकारू. आम्ही त्यांच्या मदतीच्या योग्यतेचे सुद्धा तोपर्यंत होऊ, त्यांची मदत स्वीकारू आणि हा वृक्ष जास्त मोठा करण्यासाठी.
नक्की नक्की नक्की. धन्यवाद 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 धन्यवाद.
नक्की होणार, नक्की होणार. अगर कोई बनने
धन्यवाद.
सर सरांचं नाव काय, नाव काय, नाव काय यांचं,
धन्यवाद.
हे लिहिलं की
Thank you.
नाव काय यांचं?
तुम्ही आभार.
हे बघा, हे चेअरमन
या लाडू.
या या संस्थेचे अध्यक्ष
Miss Violet George Clark.
Satish Shantaramji Mane sir आहेत, हे अध्यक्ष आहेत.
हे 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 के डी व्हाईस चेअरमन, के D K D Kamble vice chairman, K D Kamble vice chairman,
या डा K K V K K D Kambleji हे व्हाईस चेअरमन आहेत, Deepak Kambleji हे सचिव आहेत आणि राजेश शंकर मानेजी हे सदस्य आहेत.
Deepak Aba हे सदस्य.
तर ही ही सर्व मंडळी आपल्या उपस्थितीत यांनी या वसतिगृहाची माहिती दिली आणि त्यांनी अपेक्षाही व्यक्त केली. तर नक्कीच त्यांच्या अपेक्षेला बहुजन समाज पार्टी, बहन मायावतीजी, कांशीरामजीच्या नंतर आता बहन मायावतीजी पक्ष चालवत आहेत, तर त्या नक्कीच या तुमच्या अपेक्षेला खऱ्या उतरतील आणि तुमचा विश्वास त्यांच्या पाठीशी राहू द्या, तुमचं सहकार्य राहू द्या.
हो हो हो,
महाराष्ट्रातही बहुजन समाज पार्टीशिवाय या देशाचं पान हलणार नाही. इथल्या प्रस्थापितांचं जे काही सरकार आहे ते प्रस्थापितांचं सरकार आपण उलटून पाडू.
प्रस्थापितांचं आहे.
धन्यवाद.